नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपला सखा संकेत खडसे आपलं स्वागत करतो सखा यूट्यूब चॅनलवर व आजचा व्हिडिओ सुरू करतो. तर आजचा आपला पहिला प्रश्न होणार, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने 17 सप्टेंबर हा प्रजापालन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर होणार तेलंगणा. यावर थोडी माहिती घेऊया. ती म्हणजे अशी की तेलंगणा सरकार 17 सप्टेंबर हा तेलंगण प्रजापालन दिवस म्हणून साजरा करेल. हैदराबादचे 1948मध्ये भारतात एकीकरण झाले. मुख्य सचिव संती कुमारी यांनी सरकारी कार्यालये, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रध्वज फडकवण्याचे आदेश जारी केले आहेत. मुख्यमंत्री ए. रेवंत रेड्डी हैदराबादमध्ये ध्वजारोहण करतील, तर मंत्री जिल्हा मुख्यालयात ध्वजारोहण करतील. 2023मध्ये BRS सरकारने राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून चिन्हांकित केले. हैदराबादचे भारतात विलिनीकरण झालेल्या ऑपरेशन पोलो अंतर्गत 1948च्या पोलीस कारवाईचे स्मरण म्हणून केंद्र सरकार हा हैदराबाद मुक्ती दिन म्हणून साजरा करते. आपला दुसरा प्रश्न म्हणजे असा की अलीकडेच भारताने कोणत्या ठिकाणी Vertical Launch Short Range Surface to Air Missile VLSRSAMची यशस्वी चाचणी घेतली? तर याचे ऑप्शन दिले आहेत आणि याचं उत्तर होणार बी, चांदीपूर आणि ओडिशा. तर चला बघूया याच्याबद्दल थोडीफार माहिती. भारतीय नौदल आणि DRDOने 12 सप्टेंबर 2024 रोजी ओडिशा येथील चांदीपूर बेटावर Vertical Launch Short Range Surface to Air Missile VLSRSAMची यशस्वी चाचणी केली. नंतर 6 सप्टेंबर 2024 रोजी अग्नी 4 चाचणीनंतर DRDOची ही दुसरी क्षेपणास्त्र चाचणी आहेत. हे क्षेपणास्त्र उभ्या प्रक्षेपकावरून प्रक्षेपित केले गेले आणि प्रगत साधकाचा वापर करून कमी उंचीवर उच्च वेगवान लक्ष्य रोखले. VLSRSAM हे इस्रायलच्या बराक 1 क्षेपणास्त्राची जागा घेईल आणि भारत डायनॅमिक लिमिटेडद्वारे त्याची निर्मिती केली जाईल. हे क्षेपणास्त्र सुपरसॉनिक सी स्किमिंग धोक्यापासून बचाव करते आणि प्रगत प्रतिमेजर प्रणालीसह 50 किमी पल्ल्याची आहेत. अलीकडे ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ती आयोजित करण्यात आली होती रशियामध्ये.
तर यावर टीप बघूया. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी 12 सप्टेंबर 2024 रोजी ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठकीदरम्यान रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली. रशिया हा ब्रिक्सचा सध्याचा अध्यक्ष आहे आणि 22 ते 24 ऑक्टोबर 2024 या कालावधीत काझान येथे होणाऱ्या 16व्या ब्रिक्स शिखर परिषदेसह 2024मध्ये सर्व संबंधित बैठकांचे आयोजन करेल. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शिखर परिषदेला उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले. ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची परिषद 11 ते 13 सप्टेंबर 2024 या कालावधीत सेंट पीटर्सबर्ग येथे झाली, ज्यामध्ये भारत, रशिया, ब्राझील, चीन आणि इतरांसह 10 सदस्य देश सहभागी झाले होते. रशियन NSA Sergei Shoigu यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. भारतातील कोणत्या राज्यात सॉल्ट पॅन लँडचा सर्वात जास्त विस्तार आहे अलीकडे बातम्यांमध्ये? तर उत्तर राहील आंध्र प्रदेशमध्ये. तर बघूया यावर टीप काय आहेत. केंद्र सरकारने मुंबईतील 256 एकर सॉल्ट पॅन जमीन धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेड DRPPL कडे हस्तांतरित करण्यास मंजुरी दिली. विरोधी नेत्यांकडून टीका होत आहे. सॉल्ट पॅन्स ही सखल जमीन आहे जिथे समुद्राचे पाणी मीठ आणि खनिजे सोडते, पूर संरक्षणासाठी आवश्यक आहे. 2011च्या कोस्टल रेग्युलेशन झोन CRZ अधिसूचनेनुसार मीठ पॅन पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असतात आणि CRZ 1B अंतर्गत येतात, ज्यामुळे फक्त मीठ काढणे आणि वायू शोधणे शक्य होते. राष्ट्रीय स्तरावर 60,000 एकर मीठ पॅन जमीन अस्तित्वात आहे, ज्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि महाराष्ट्र हे सर्वात मोठे क्षेत्र आहे. सॉल्ट पॅनमध्ये विविध पक्षी आणि कीटकांच्या प्रजाती देखील राहतात, ज्यामुळे पर्यावरणीय संतुलनास हातभार लागतो. अलीकडे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना AB PMJAY अंतर्गत कोणत्या वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांचा समावेश करण्यात आला आहे? तर यामध्ये 70 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे जे लोक आहेत त्यांचा समावेश करण्यात आला आहे. तर यावर टीप बघूया. केंद्र सरकारने आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे ABPMJAY लाभ 70 किंवा त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. 2018मध्ये सुरू झालेल्या या योजनेने दिल्ली, पश्चिम बंगाल आणि ओडिशा वगळत 33 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये 35.4 कोटी आयुष्मान कार्ड जारी केले आहेत. या समावेशामुळे 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना फायदा होतो. 5 लाख रुपयांचा वार्षिक आरोग्य विमा उपलब्ध होतो. जर एखादा ज्येष्ठ नागरिक कव्हर केलेल्या कुटुंबाचा भाग असेल तर कुटुंबाचा एकूण विमा 10 लाख रुपयापर्यंत वाढेल. खाजगी किंवा इतर सार्वजनिक विमा असलेल्या ज्येष्ठ नागरिक देखील ABPMJAY लाभ घेऊ शकतात. तर चला मिळूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.